हाय गाईज, मी माधुरी. माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतो आहे इन्स्टंट Tricolour chumchum recipe. ही रेसिपी आपण ब्रेडपासून बनवतो आहे. बघा, ट्राय कलरमध्ये आपण ही रेसिपी बनवलेली आहे. चला तर त्यासाठी आता आपण व्हाईट ब्रेड घेतलेली आहे. ती आता आपण गोल आकारामध्ये 5 ते 6 पीस आपण कापून घेणार आहोत. बघा, अशा प्रकारे मी ब्रेड गोल आकारात कापून घेते आहे. आणि ह्या रेसिपीला गॅसची गरज नाही आहे, नो कुकिंग रेसिपी आहे. बघा, असे मी गोल स्लाइस करून घेतलेले आहे. आता मी बाउलमध्ये 2 ते 3 चमचे मिल्क पावडर घेतलेलं आणि त्यात आपण पिठी साखर घालून घेतो आहे आणि त्यावर मी रबडी घालून घेते आहे थोडी मलाईवाली आणि त्यात ऑलरेडी माझे ड्रायफ्रूट्स आहेच आणि मी त्यावर अजून त्यात पिस्ता आणि बदामचे काप घालून घेतलेले आहे. आता हे आपण छान एकजीव करून घ्यायचं आहे बॅटर. बघा, हे एकजीव करून आता आपण हे साईडने ठेवून देणार आहोत. आणि मी इकडे शुगर सिरप तयार करून घेते आहे थोडं. 1 वाटी साखर आणि 1 वाटी पाण्याचं. आपण याचा पाक करणार नाही आहोत, ओन्ली शुगर सिरप करणार आहोत. बघा, तर आपलं शुगर सिरप तयार झालेलं आहे. मी 2 पार्टमध्ये हे डिवाईड करते आहे, कारण आपल्याला हे ट्राय कलरमध्ये करायचे आहे, त्याच्यामुळे मी हे 2 कलर मिक्स करते आहे यात, एक सॅफ्रॉन कलर आणि एक ग्रीन कलर. आता हे शुगर सिरपमध्ये मी कलर मिक्स केलेले आहे आणि त्यात आता आपण गोल काप केलेल्या ब्रेड त्या सिरपमध्ये आपण डीप करणार आहोत आणि त्याचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. त्याला थोडं ड्राय करून घ्यायचं आहे पाणी काढून. बघा, कारण पाणी जास्त ठेवलं ना की ती अशी मिळमिळीत होऊन जाते, त्यामुळे आपल्याला पूर्ण त्याचं पाणी काढायचं आहे, त्याला छान ड्राय करून घ्यायचं आहे. बघा, अशा प्रकारे आपण सगळ्या ब्रेड शुगर सिरपमध्ये बुडवून पूर्ण ड्राय करून घेतो आहोत. आता इकडे आपण सॅफ्रॉन कलरच्या ब्रेडवर व्हाईट कलरचं बॅटर लावतो आहे आणि त्यावर ग्रीन कलरची ब्रेड ठेवतो आहे. बघा, आपला ट्राय कलरची चमचम तयार होते आहे. असंच आपण बाकी ब्रेडला करून घेतो आहे.
बघा, माझ्या रेसिपीज बघायला माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर मला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडल्यास लाईक अँड शेअर करायला विसरू नका. बघा, तर आपले चमचम तयार झालेले आहे. आता मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेला आहे, कोकोनट पावडर, आणि त्यावर ही आपली चमचम छान घोळून घ्यायची आहे. सगळीकडून आपण ते कोट करून घेतो आहोत. बघा, सगळे चमचम आपण छान कोट करून घेतो आहोत. बघा, तर आपले चमचम रेडी आहे. आता आपण ते गार्निशिंग करायला घेतो आहे. त्यावर मी बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि त्यावर मी आता चेरी घालून घेते आहे. आणि आपल्याजवळ गुलाबाच्या पाकळ्या असतील किंवा फुल चेरी मोठी असेल ती पण आपण त्यावर टाकू शकतो. बघा किती सुंदर दिसतात आहे आपली चमचम. चला तर आवडल्यास लाईक करा.